हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Spices and Sweetsमध्ये. आज आपण blackcurrant ice cream बनवत आहोत. ही आईस्क्रीम बनवायला अगदी सोपी आहे. आपण घरच्या सामानापासूनच ही प्रोफेशनल पद्धतीने आईस्क्रीम बनवू शकतो. तर सुरुवातीला मी इथे काळ्या मनुका घेतलेल्या आहेत, त्या दोन चम्मच आहेत. आपल्याला ह्या मनुकाला पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी. त्यानंतर इथे मी काळे अंगूर घेतलेले आहेत, हे गोड अंगूर आहेत. आपल्याला हे अंगूर मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. अशा प्रकारे मी अंगूरला फिरून घेतलं आहे. यामध्ये पाणी घातलेले नाही. हे फिरून घेतलेले अंगूर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी एक पॅन ठेवलेला आहे. आपल्याला जे फिरून घेतलेले अंगूर आहेत मिक्सरमध्ये ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्या अंगुराचा क्रश बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे वन फोर्थ कप साखर याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला याचा क्रश बनवून घ्यायचा आहे. याला आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. दहा मिनटं लागतात हे शिजायला. तुम्ही बघू शकता हे छान शिजत आहे. थोडेफार अंगूर जे मिक्सरला वाटायचे राहिले आहेत, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने याला असं दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घट्ट असा क्रश आपल्याला शिजवून बनवून घ्यायचा आहे. आता हे थंड होऊ देणार आहे मी. आईस्क्रीम बनवण्यासाठी मी एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. आता आपल्याला इलेक्ट्रिक बीटरच्या साहाय्याने याला बीट करून घ्यायचं आहे. क्रीम छान प्रकारे बीट झाली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये कंडेन्स मिल्क घालत आहे. हे one fourth cup condense milk आहे. त्यानंतर परत याला बीटरने फिरून घ्यायचं आहे. कंडेन्स मिल्क याच्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता त्यानंतर आपण अंगूरचा जो क्रश केला होता तो याच्यामध्ये थोडं थोडं करून घालायचा आहे आणि यालाही मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडा राहिलेला क्रश मी याच्यामध्ये घातला आहे आणि यालाही मिक्स करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता याला किती सुंदर असा कलर आलेला आहे. आईस्क्रीमचं बॅटर हे तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जे भिजवलेले काळ्या मनुका होत्या त्या घातल्या आहेत. आता यालाही मिक्स करून घेऊया. आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. आता याला तुम्ही ज्या भांड्यामध्ये आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवणार आहात त्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही इथे काचेचा किंवा प्लास्टिकच्या कंटेनरचाही वापर करू शकता. मी इथे काचेचं भांडे घेतले आहे आणि हे बॅटर याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि याला आपल्याला सात ते आठ तासासाठी फ्रीझरमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे. आता ह्या आईस्क्रीमला आपण थोडी गार्निशिंग करूया. आपण ज्या भिजवलेल्या काळ्या मनुका आहेत त्याने मी याला गार्निश करून घेत आहे. या सर्व बाजूला टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. जशी ती दिसायला सुंदर दिसत आहे, खायला त्याच्यापेक्षाही टेस्टी झाली आहे. त्यानंतर मी याच्यावर थोडा अंगूरचा क्रश याच्यामध्ये टाकत आहे. या दोन तीन ठिकाणी आपण हे टाकून घ्यायचं आहे आणि एका काडीच्या साहाय्याने आपण याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे छान डिझाईन तयार होईल. आता याला मी फ्रीझरमध्ये सात ते आठ तासासाठी ठेवणार आहे किंवा तुम्ही याला रात्रभरही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. फ्रीझरमधून काढलेला आहे. बघूया आईस्क्रीम तयार कशी झाली आहे. कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. आता आपण याला काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सॉफ्टली आणि अगदी अलगद ही आईस्क्रीम निघत आहे. वाव, किती सुंदर अशी ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. खूपच सॉफ्ट, टेस्टी आणि क्रीमी अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्ही बघितलं ना किती कमी वेळेमध्ये, कमी साहित्यामध्ये आपण घरच्या घरी मार्केटसारखी आईस्क्रीम तयार तयार केली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.